Aawaz Maharashtracha.
Shri Nagai सामाजिक सेवा ट्रस्ट आयोजित श्री जागृतेश्वर वाशी ते श्री त्र्यंबकेश्वर अशी पायी दिंडी यात्रा गेल्या तेविसाव्या वर्षापासून सातत्याने चालू आहे. या दिंडीमध्ये साधारणपणे चालण्यासाठी दीडशे ते पावणे दोनशे दोनशे पर्यंत भाविक असतात, पण शेवटपर्यंत पाचशे साडेपाचशे भाविक होतात, पाचशे साडे साडेसातशे भाविक होतात. आणि सगळ्या ठिकाणी थांबत थांबत आम्ही एक बारा दिवसाचा हा आमचा प्रोग्राम आहे. आठ दिवस आम्ही चालतो आणि चार दिवस तिथला आनंद आम्ही घेतो आणि हरिनामाचं यज्ञ आणि एक मानसिकता आपली शांत होते, मनोआनंद हा सगळ्यात मोठा द्विगुणित आनंद आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. श्री नागाई सामाजिक सेवा ट्रस्ट गेले बावीस वर्षे होऊन गेले, हा तेविसावा वर्ष आहे. या तेविसावा वर्षामध्ये मकर संक्रांतीचा योग आलेला आहे आणि अतिशय पवित्र दिन दिवशी आज या निवृत्तीनाथ सोहळ्याला पालखी निघालेली आहे. या पालखी सोहळ्यामध्ये जवळजवळ दोनशे अडीचशे लोक स्वाभाविक आहे, सोबत आहेत. त्यांची राहण्याची खाण्याची संपूर्ण व्यवस्था आम्ही करत आहे. आम्ही म्हणजे सर्व देणगीदार जे असतात त्यांच्याकडनं घेऊन आम्ही सर्व ते व्यवस्था करत असतो. आणि मी नागाई सामाजिक सेवा ट्रस्ट अध्यक्ष म्हणून नात्याने मी एवढं सांगेन की वाशी नवी मुंबईमध्ये गेल्या पाच दिंड्या आहेत आणि ही सहावी दिंडी आहे. एकमेव अशी ही दिंडी आहे. पालखी सोहळ्यामध्ये जसं ज्ञानेश्वर माऊलीचा निवृत्तीनाथाचे तुकाराम महाराजांची जी पालखी असतो त्या पालखीसारखी पालखी असतो. तुम्ही रस्त्याला बघित असतील ही पा पालखी सोहळा.
आणि आम्ही ह्या नागाई सामाजिक सेवा ट्रस्टच्या वतीने साडेतीनशे पोरं विद्यार्थी घेऊन गेल्या पा पाच दहा वर्षे झाली साडेतीनशे पोरं विद्यार्थी आम्ही दत्तक घेतलेले आहेत आणि त्यांना सर्व शैक्षणिक जे सामुग्री आहे ते आम्ही पोचवत असतो. सामुग्री म्हणजे काय, एकतर दप्तर, पायातली बुटं, छत्री, रेनकोट अशा आणि वह्या अशा प्रकारे आम्ही त्यांना प्रत्येक वर्षी देत असतो साडेतीनशे पोरांना पूर्ण अशा प्रकारे. आणि दही हंडी उत्सव, प्रत्येक सोमवारी खिचडी भात गरीब लोकांना वाटप करत असतो. असे अनेक प्रकारचे आम्ही कार्यक्रम घेत असतो. आणि जे पाच दिंड्यामध्ये एक अशी दिंडी आहे की निवृत्तीनाथ समाधी सोहळ्यासाठी जाणारी, ह्याच्यामध्ये सर्व नवी मुंबईचे रहिवासी सहभागी होतात आणि सर्व आनंद घेत असतात. धन्यवाद.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
थांबा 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 ये थांबा.
तुक्या सई बायावे, तुक्या सई बायावे, माझे रंग नीला तारे, माझे रंग नीला तारे, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा, तुझ्या चरणी.
Aawaz Maharashtracha.